फळ खाली पडले. कोणी विचारलं फळ गोड आहे का म्हणून विचारलं, त्यांनी सांगितलं अमृतासमान गोड आहे. कारण का, पोपट ज्याही फळाला चोंच मारतो, तोंड लावतो ना, ते फळ गोडच असतं. त्यामुळं तिथं संशय घेण्याची आवश्यकता नाही. तेव्हा कोणी विचारलं यामध्ये काय आहे, या फळामध्ये रस कसा आहे, किती आहे? ते म्हणतात रसमालयम, रसच रस भरलेला आहे. कोणी विचारलं मग आम्ही या फळाचं काय करावं? व्यास म्हणतात हे फळ तुम्ही प्या म्हणून सांगितलं. आता फळ प्या म्हणलं तर भाषा जरा अलग वाटते, फळ खा म्हटलं पाहिजे ना. तुम्हाला जर कोणी म्हटलं भाकर भाजी तुम्ही प्या आणि चहा खा, असं उलट होतं ना, खा आणि प्या. जिथं योग्य आहे त्या ठिकाणी बोलावं, जिथं बसतं. आता या ठिकाणी तुम्हाला फळ प्या म्हणून सांगितलंय भागवतामध्ये. का सांगितलंय? कारण या फळामध्ये टाकून देण्यासारखं काहीच नाही आणि सगळा रसच रस भरला आहे. कारण काही फळं अशी असतात की वरचं टरपल खायचं, आतला गाभा टाकून द्यायचा. कुठलं आतला गाभा खायचा, वरचं टरपल टाकून द्यायचं. कुठे आतली बी टाकून द्यायची, वरचं टरपल टाकून द्यायचं, आणि दोन्हीच्या मधला भागा भाग जो असतो ते खायचा. असं प्रत्येक फळामध्ये काहीतरी टाकण्याचं असतं. पण भागवत हे असं फळ आहे त्यात टाकण्यासारखं काही नाही. म्हणून संपूर्ण फळ हे रसानं भरलेलं आहे, गोड आहे, मधुर आहे. तर या रसाचं सेवन करा. हा रस प्या म्हणून सांगितलं. किती दिवस? तर जोपर्यंत हे जीवन आहे, जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत सतत सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. सतत जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत या भागवत रूपी कथेचं रसपान करत राहावं. त्यामुळे उद्धार होतो. नशा करायची असेल तर देवाच्या कथेची, नामाची नशा करावी. वाईट नशा करूनही जीवनामध्ये काही फायदा नाही. म्हणून अशा प्रकारे या तीन श्लोकामध्ये मंगलाचरण आले. एकदा आपण पवित्र असं भगवंताच्या नामाचं स्मरण, एक भक्ती.